रोजच्या धकाधकीच्या आयुष्यात छायाचित्रकार त्यांच्या दैनंदिन कामकाजाबरोबरच आजूबाजूला घडणाऱ्या घटना आपल्या छायाचित्रात टिपण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या या कलागुणांना वाव देण्यासाठी, छायाचित्रकारांना स्वतःचे अस्तित्व प्रस्थापित करण्याची संधी देण्यासाठी अशा प्रकारच्या छायाचित्र प्रदर्शनाची आवश्यकता असल्याचं मत राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळ्यामध्ये खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं. एकोणीस ऑगस्ट या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने सतरा ते वीस ऑगस्ट या कालावधीत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचा पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यास खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मिनल पालांडे, पद्मश्री सुधाकर ओलवे, अभिनेत्री काजल काटे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांसह विविध पदाधिकारी येथे उपस्थित होते. नागरी कामाबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा अशा विविध कार्यक्रमांना पाठिंबा देणारी ठाणे ही एकमेव महापालिका असल्याचं मत यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं. तसेच विजेत्या छायाचित्रकारांचं कौतुक देखील केलं. छायाचित्र ही कला आहे आणि या कलेत छायाचित्रकारांनी सातत्य ठेवणं आवश्यक असल्याचं सांगत आमदार संजय केळकर यांनी सर्व छायाचित्रांचं कौतुक केलं. तर या स्पर्धेमध्ये विजेते झालेल्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
या समोर मॅडम, समोर. या बाजूने ये ना, या बाजूने, या बाजूने, या बाजूने.
नॅशनल कॅटेगरी वाईल्ड लाईफ विषयासाठी तृतीय क्रमांकाचे मानकरी, द्वितीय क्रमांकाचे मानकरी संदीप यादव आणि राष्ट्रीय गटाच्या वाईल्ड लाईफ. यानंतर राष्ट्रीय कॅटेगरीमध्ये परफॉर्मिंग आर्ट या विषय चतुर्थ क्रमांकाचे मानकरी परफॉर्मिंग आर्ट या विषयासाठी द्वितीय क्रमांकाचे या विषयासाठी द्वितीय क्रमांकाचे मानकरी रोख रुपये पंचवीस हजार आणि सन्मान चिन्ह. नॅशनल कॅटेगरीमध्ये तिसरा विषय होता फेस्टिवल. या तृतीय क्रमांकाचे मानकरी अक्षय येवगे फेस्टिवल या विषयासाठी आणि फेस्टिवल या विषयासाठी प्रथम क्रमांकाचे केदार भट, विकास खोत, शार्दूल बाजेकर, निनाद कर्णिक या सर्वांनी ही परीक्षणाची जबाबदारी अत्यंत समर्थपणे पेलली. या सर्वांचे मनःपूर्वक अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या या सर्व परीक्षक वर्गासाठी.
या संपूर्ण स्पर्धेसाठी चार हजार पाचशे केदार भट, विकास खोत, शार्दूल बाजेकर, निनाद कर्णिक आणि रसिका प्रभुदेसाई या सर्व परीक्षक मंडळाचं मनःपूर्वक अभिनंदन. स्पर्धक छायाचित्रकारांनी या प्रदर्शनासाठी आणि स्पर्धेसाठी.
रावसाहेब, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या अर्थातच आमच्या सर्वांचे मित्र नरेश म्हस्के साहेब हे वेळोवेळी सहकार्य करत असतात. या सर्वांच्या सहकार्यानेच आम्ही स्पर्धा यशस्वी करू शकलो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या सांग आमच्या छोट्याशा आमंत्रणावर देखील आमचे म्हस्के साहेब येत असतात.